हाय मित्रांनो, सहा वाजत आल्यात आणि आबा आल्यात गुरं घेऊन मस्तपैकी. हो का, सहा वाजल्याच म्हणायचं. आणि आबा म्हणतात कॅनेला भरपूर पाणी वाढलंय. होय आबा? आबा म्हणतात कॅनेला पाणी वाढतंय, काय करावं कळा ना मित्रांनो. हो दावे आणू का त्यांची? नको नको, लय घाण करते, तिथंच राहून दे. थांबा आणतो. दारात राडा करते. चाललंय मित्रांनो नियोजन. विषय दहावी सोडतोय. हा हा. आणि खेळतात ते काहीतरी संग्रामन आद्या पाहतात ते. हो दिसलं की विषय चाललाय. हो का जरा हा चाललंय गुरु बांधा बांधी. आणि ह्यांचं काय चाललंय काय कळा नाही मला. विषय चाललाय काहीतरी, नोंद घ्यावी. मोनीने पैसे घेऊन आलेले आहे, याची नोंद घ्यावी. ए कोणा टकुरा हाणताना का? हो का बघा कसला खेळ चालू आहे बघ. काय झालंय? अय काय झालंय? ए बघू उद्याची उद्या. नग मला. असा विषय काहीतरी विषय चाललाय त्यांचा पार्टीचा कशाचा. तिकडं बसलोय गँग. मोहनाला कसली चर्चा चालू आहे काय माहिती. त्या चालल्यात गप्पा. आमच्या छगवाने आणलाय फॅन नावा, ती जोडायचं आहे मला. आणि आमचा आबा बी आलेत आता जस्ट नाव गोरखिर बांधून ओके टाकाटक खटाखट झालंय. आणि आमचा आबा घेते ते निरपून गायन खाली पाहते. लगे केलेलं मित्रांनो मरणाचं खडं वाहत्यात, काय सांगावं तुम्हाला काय. आणि हो काय पोरांचा कालवा चालू आहे. विषय म्हणजे पोरं खेळायचं ते युनिक प्रकारचा खेळ, काय तसला कसला खेळ आहे काय, नवीन खेळाचे नवीन प्रकार चालू झालाय. सपा सब बॉल हाणतात ते बॉलच्या तर शिंदाड्या करून टाकल्यात पोरांनी. काय सांगावं तुम्हाला आता. आऊ मस्त नियोजन झालंय मित्रांनो. दुपारी गेलतो करमाळ्याला, करमाळ्यावरून आलो महागारी. गेलतो थोडे जरा काम होतं, आलो महागारी. परत घरी आल्यावर जरा घरचं बघितलं थोडं गुरांचं, आणि झालंय मस्तपैकी नियोजन. <coughs> काय नाही विशेष विशेष टपरून खेळ झालाय आज. आणि गँग सगळं असं आहे उभा राहिलंय, सुग्रासाच्या अपेक्षेत उभा आहेत. कधी सुग्रास होतोय बुवा. आणि हो का ह्यांचं बंद नाही काही लागलं वरडायला लगेच फुकरा ठेवायसाठी. हाला फक्त सुग्रास खायला पाहिजे, बाकी काय नाही. हो तो का आमच्या अंकू कॅच घेते आणि संग्रामन आणखी इकडल्या साईडला आहे, ती आदित्य पलीकडल्या साईडला थांबलेला आहे. आणि संग्राम म्हणतोय हाताला लागली, काय लागली ती काय माहित नाही. आ कसला खेळ आहे ती? लगोर चाप होय. लगोर कुठे आहे? आणखी आउट होतील. लगोर चाप खेळतात मित्रांनो. लगोर चाप होय नाही त्यांची तो. आण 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 काय पळवा. विशेष खेळ चाललाय. आणि मी ह्या ह्या अँगलनी भारी म्हणजे जरा बरं दिसतंय, कारण की सूर्याची किरण माझ्या तोंडावर पडते आणि ते कॅमेरा चांगलं दिसतंय असं मागचं. बघा बरं तुम्ही, भारी वाटतंय का नाही? अरे डाव का डाव का बंद पडलाय का राजा? हा तर राज्यच नाही आल्या कसं घे? आद्या म्हणतोय संग्रामले राज्य घ्यावं, राज्य आलं तर घ्यावं का उगाच काय करता, असा वाद आहे. आणि मागणं ढग आल्या तुम्हाला बघायचं का? हो का, असं झालंय मित्रा. हो चाललंय नियोजन मित्रांनो, हेच काय बाकीचं काय नाही. रोजचीच घडामोडी तर पोरं खेळतात मस्तपैकी, बाकीचा काय विषय नाही.
आणि आजचा विषय काय टॉपचा, दुपारी काय झालं ना हाईच रोजचं. हो काही पार्टी बघा काय खेळती. आणि आमचा हो काही डॉन बघा हांबारतोय लय, त्याला वाटतंय मा कवा फुगरा ठेवतात मला, असा विषय चाललाय त्याचा. आणि आमच्या अन्नाची करड पण मस्तपैकी खात्यात येतो, वर पाय ठेवून तबाके खायला लागले, त्यात काय वांधा नाही. आणि तिकडे शेडमध्ये तुम्हाला रेडकू दिसतंय तो का, अंकीच्या माग वासरू बसलंय चछक भाऊच. आणि असं चाललंय आमचं नियोजन, खाऊन पिऊन टोल झालेली आहेत. आणि विशेष म्हणजे काय माहिती का, आमचा उडीद झाला हिरवा गार पावसामुळे, असं झालं. टॉपचा विषय झाला मित्रांनो. ही लोक लय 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 गई आबानी बांधली का नाही, मोकळीच गई मित्रांनो, हो का मोकळीच गई. सर चल, मोकळीच गई ठुली. तरी म्हणलं गई का माग सरली, कस काय सरली माग, मोकळीच गई. हा मग आबानी एक गई मोकळी ठुली इथं काय, हा तिकडे एक पुढे मागच कुठं जाती काय ना गाईच बांधतोय हो का, एका हातात मोबाईल तरी बी चाललंय बांधायचं नियोजन. बिरड फोडतोय मित्रांनो, काय सांगा तुम्हाला, माझं तोंड दिसत नाही ह्याची बी तुम्ही नोंद घ्यावी. आणि हो बिरड फोडलंय ओके मध्ये गाई गुतिवली. अजून एखादा आहे का मोकळं? नाही, बांधली तिकडली, तेवढीच गाय राहिली होती बांधायची. झालंय ओके मध्ये बांधली तिला, आबाच्या ध्यानात नाही बांधायचं, असा विषय झाला. पोरांचं चाललंय काहीतरी खेळाचंच कुठं ना अजून. आमचा आद्याला लय अंगावर राज्य आलं की जमत नाही. आद्या म्हणतो मला खेळायचं नाही, बस खेळायचंच नाही म्हणतो डायरेक्ट, असा विषय होतोय.
आणि भरपूर प्रमाणात गारवा गार वातावरण झाले आज सध्या. ह्याची झु झुळूक लागती गार हवेची. गावात झाला मागाशी पाऊस, मागाशी गावात गेलतो. भाऊ निम्या रस्त्याच्या खाली झाला आणि रस्त्याच्या वर इकडं आमच्याकडे नाही झाला. मगाचा खाल्ल्या साईडला झाला, विषय झाला ना खाली. चला मित्रांनो, व्हिडिओ आता झालाय दहा मिनिटाचा. अशा प्रकारे मला करा वाटतो एंड. भेटू सकाळच्या भागात. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय.